जय श्रीकृष्ण, स्वागत आहे तुमचं Varsha s Kitchenमध्ये. आजची तुम्हाला ही ग्रीन रवा इडली दिसत आहे, ही एकदम पौष्टिक, खूप छान, कुठल्याही प्रकारचा फूड कलर वापरला नाही, खूप पौष्टिक आहे, मुलांनाही पटकन टिफिनमध्ये देऊ शकता, झटपट तयार होते, कुठली पूर्वतयारी करायचं काम नाही. चला तर मग आपण रेसिपीला सुरू करूया. एकदम स्पंजी इडली तयार होते, ते पण इडली पात्र न वापरता. त्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, थोडीशी पालक होती माझ्याकडे, ती पालक अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची दोन ते तीन पाण्याने, नंतर बारीक चिरून घ्यायची. बारीक चिरल्यानंतर काय करायचं, पा गॅसवर पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं. थोडंसं गरम झालं की आपली चिरलेली जी प पालक आहे ती त्याच्यामध्ये टाकून द्यायची आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि याला उकळायला ठेवायचं. एक पाच मिनटं उकळू द्यायचं. मीठ टाकल्याने काय होतं, पालकाचा स्मेल येत नाही, म्हणून पालक उकळताना थोडंसं मीठ टाकायचं आवश्यक. आता ही पालक उकळलेली आहे, ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामधून एकदम बारीक करून घ्यायची. आता बारीक पेस्ट झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये एक वाटी रवा घ्यायचा. ही मध्यम आकाराची वाटी आहे, तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता. एक वाटी रवा आणि त्याच आकाराने पोह्याच्या चमच्याने दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. मी इथे छोटी वापर वाटी वापरलेली आहे, ते पोह्याच्या चमच्याने दोन चमचे बेसन आहे आणि एक चमचा साखर वापरायची. खूप पौष्टिक होतो, पटकन चटपट तयार होतो. आपल्याला जर इन्स्टंट तयार करायचं. आणि निंबू सत्व अर्धा चमच्याने इथे थोडंसं निंबू सत्व, जर निंबू सत्व नसेल तर तुम्ही याच्यामध्ये निंबाचा अर्धा चमचा रस ॲड करू शकता. आता पालक जी आपण पेस्ट काढली होती ती पालकाची पेस्ट त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ॲड करायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आवश्यकतेनुसार आपण याच्यामध्ये अजून पाणी ॲड करणार आहे. थोडंसं पाणी अजून याला लागतं, याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित मेंटेन करण्यासाठी अशा पद्धतीचं आपलं बॅटर पाहिजे, एकदम पातळी नाही आणि जास्त घट्टही नाही. अशा पद्धतीने बॅटर झाले की याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, अर्धा चमचा मीठ घ्यायचं आणि एक चमचा तेल घ्यायचं. तेलाने काय होतं, व्यवस्थित आतून तो स्पंजी होतो आणि खूप छान होतो. आता हे मिक्स करून घ्यायचं. याला कुठल्याही प्रकारचं दही लागत नाही, पटकन झटपट तयार होतो. आणि थोडासा याला खाण्याचा सोडा वापरायचा, अगदी अर्धा चमचा वापरलेला आहे मी इथे थोड्याशा छोट्या चमच्याने. आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सर्क्युलर दिशेने मिक्स करायचं. आणि नंतर आपल्या ज्या छोट्या छोट्या गोल वाट्या असतात त्या वाट्या घ्यायच्या, त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून त्या वाट्याला पूर्ण तेल लावून घ्यायचं आणि आपण जे बॅटर बनवलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आता काय होतं ना, इडली पात्र काढा, ते बघ भांडे भरपूर भांडे तयार होतात आणि झटपट तयार होतो आणि भांडे कमी पडतात. अशा पद्धतीने हे मी पाच वाट्यामध्ये तयार केलं होतं. खूप पौष्टिक झाली होती, खायलाही खूप छान लागत होती, स्पंजीही खूप मस्त येतो, एकदम सोप्या पद्धतीचा आहे आणि कुठलीही आपल्याला पूर्वतयारी करायचं काम नाही आहे. अशा पद्धतीनं पाच वाट्यामध्ये आपलं बॅटर बसलं होते. पाच वाट्यामध्ये तुम्हाला जास्त करायचं असेल तर दोनदा करा. मग एका कढईमध्ये मी थोडंसं पाणी, मोठी कढई घेतली, ते पाणी गरम करायला ठेवलं. थोडंसं पाणी गरम झालं की मोठ्या वाट्यामध्ये आपण जे तेल बॅटर टाकलं ते मोठ्या ताटामध्ये घ्यायचं आणि त्यावर झाकण ठेवून द्यायचं. एक वीस मिनटं याला उघडून पाहायचं आणि वीस मिनटापर्यंत आपल्या व्यवस्थित तयार होतात. वीस मिनटानंतर बघू शकता ते व्यवस्थित बेक झालेलं आहे. खूप छान होतात ह्या, नक्की ट्राय करून बघसाल. आता ह्या व्यवस्थित ह्या एका कपड्यांना ते चाकूने चेक करायचं की आपल्या व्यवस्थित बेक झाल्या का नाही. तर तर व्यवस्थित बेक झाल्या, चाकूला चिटकून नाही आलं तर एका कपड्याच्या साहाय्याने बाहेर काढून घ्यायचं, थंड व्हायला ठेवायचं, गडबड करायची नाही घा काढायला. जर तुम्ही गरम गरम काढला तर त्या मोडू शकतात. तर मग याला एक तडका तयार करायचा. एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेऊन त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, क थोडीशी हिरवी मिरची, कढीपत्त्याची पाने, जर तिखट खात असाल जास्त तर तिखट जास्त वाढवा, थोडीशी तीळ टाकायची, तिळानं खमंग स्मेल येतो आणि थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे ती मिरची झोंबत नाही. आता इथे आपल्या ह्या छान थंड झालेल्या आहे. मी आता हे बघू शकता किती स्पंज आलेला आहे, एकदम मस्त जाळीदार तयार झालेल्या आहेत आणि खूप पौष्टिक. पालक जे मुलं खात नाही त्यांना आपण अशा पद्धतीने सुद्धा पालक जर दिली तर त्यांना ओळखायला येणार नाही. अशा पद्धतीने मी तयार केल्या, थोड्याशा इडल्या बनवल्या होत्या त्या आणि वरतून थोडासा तडका टाकला. एकदम स्पंजी आणि झटपट तयार झाल्या. अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरत जाऊ नका आणि कमेंट पण करत जा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात. तर आता मी तुम्हाला एक फोडून पण बा दाखवते. बघू शकता किती स्पंजी आली ना, आतून पण जाळीदार तयार झाली होती. चला, thank you, bye.